मी नाही बदललो. ठरल्याप्रमाणे अजय आणि पूर्वाचं थाटामाटात लग्न पार पडलं आणि दोघांच्याही आयुष्याला नवीन सुरुवात झाली. मनाप्रमाणे लग्न झाल्यामुळे अजय आणि पूर्वा दोघेही खूप खुश होते. घरातील पाहुणे मंडळी हळूहळू आपापल्या गावी रवाना झाले. आता अजय आणि पूर्वा आपापल्या दिनचर्येला लागले. अजय, पूर्वा आणि अजयचे आई-वडील असं छोटंसं आनंदी कुटुंब होतं त्यांचं. माहिती नाही या आनंदी कुटुंबाला कोणाची नजर लागली. हळूहळू आई आणि मुलामध्ये खटके उडू लागले आणि आईला वाटू लागलं, आपला मुलगा लग्नानंतर बदलला आहे. किती कष्ट घेतले याला मोठं करण्यासाठी. थोडा तरी जाणीव आहे का याला? बायको आली की बायकोच्या तालावर नाचायला लागला. घरात अबोला वाढला आणि सुखी कुटुंबाचं चित्रच आता पालटून गेलं होतं. बायको आणि आईमध्ये अजयचं सँडविच होऊ लागलं आणि हे काही अजयला सहन होत नव्हतं. आईचा पुढच्या आठवड्यातच वाढदिवस होता आणि अजयने तिला खास गिफ्ट द्यायचं ठरवलं. त्याने पत्रातून आपलं मन आणि आईची होणारी गैरसमज दूर करण्याचं ठरवलं. अजयने पत्रात लिहिलं होतं की, प्रिय आई, आज तुझ्या वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. आई, तू नेहमी आनंदी असावी असं मला वाटतं, जसं तू आधी असायची. पण माझ्या लग्नानंतर तू अचानक बदलली. आणि तुझा आनंदी चेहरा कुठेतरी हरवून गेला आहे असं मला वाटतं. आई, तुझा हा चेहरा मला बघवत नाही, म्हणून पत्रातून मोकळं व्हायचा प्रयत्न करतोय. आई, माझं लग्न झालं, मी नाही बदललो. माझं जग बदललं आहे. माझ्या नवीन जीवनाला सुरुवात झाली आहे. ज्या जीवनात माझ्यासोबत अजून एक व्यक्ती आहे ती म्हणजे पूर्वा. मला कळत नाही आई, की मी आपलं घर आधीसारखं आनंदी कसं ठेवू? खूप अवघड वाटतंय, कारण इतके दिवस तू होतीस माझ्यासोबत. आता मी एकटा पडलोय तुझ्याशिवाय. लग्नानंतरची जबाबदारी निभावणं सोपं नाही. आई, येथे दररोज वेगवेगळ्या भूमिका निभवाव्या लागतात. आई, फक्त एवढं लक्षात ठेव की मी नाही बदललो, माझं जग बदललं आहे. आई, माझी बायको तर सोड, जगातील अशी कोणतीही शक्ती नाही जी तुला माझ्यापासून दूर करेल. तू माझ्यासाठी घेतलेले कष्ट, केलेला त्याग मी बायको येण्याने कसा विसरेल? आई, माझ्या बायकोनेही माझ्यासाठी तिचं जग सोडलं. तीही तिच्या आयुष्यातील महत्त्वाच्या व्यक्तींना सोडून आपल्या घरी आली आहे. तिलाही हे जग खूप नवीन आणि अनोळखी आहे.
ती आपल्या घरात रुळावी, तिलाही हे जग आपलं वाटावं म्हणून तिच्यावर जास्त प्रेम करतो. तिची जास्त काळजी करतो. याचा अर्थ असा नाही की आई मी तुझ्यावर प्रेम करत नाही किंवा तुझ्यावरचं प्रेम कमी झालं आहे. कधी कधी तिच्या चुकांकडे कानाडोळा करावा लागतो, कारण ती या घरात नवीन आहे. कारण ती अजून मला बालिश आणि अल्लड वाटते आणि तुझ्या इतका अनुभव आणि समजूतदारपणा तिच्यात नाही. तिला तुझ्यासमोर तिच्या चुका दाखवून द्यायला लागलो तर या नवीन घरात अपमानित झाल्यासारखं वाटेल. म्हणून हे मला सगळ्यांसमोर न सांगता एकांतात सांगणं योग्य वाटतं. याचा अर्थ असा नाही की आई मी तिला काहीच बोलत नाही. तिला कधी कधी मी एकटीला फिरायला नेतो, कारण तू आणि बाबा असताना ती इतकी मनमोकळेपणाने राहू शकणार नाही. आम्ही समवयस्कर असल्यामुळे ती स्वतंत्र भटकू शकते. ती तिचं मन मोकळं करू शकेल असं मला वाटतं. तिच्या आईवडिलांशी बोललेलं, त्यांची काळजी केलेलं तुला नाही आवडत. पण आई, मोठ्यांचा आदर करायचे संस्कार तूच मला शिकवले, ते मी कसं विसरू? आणि ज्या आईवडिलांनी माझ्या विश्वासावर आपली मुलगी दिली आहे त्या आईवडिलांना त्यांची मुलगी चांगल्या घरात आहे याचा आनंद देण्याचा प्रयत्न असतो माझा. तुझ्यात आणि पूर्वामध्ये जेव्हा कधीही भांडण होतात तेव्हा मी शांत बसतो, कोणाचीच बाजू घेत नाही, तेव्हा तू नाराज होते. पण आई, तू आणि पूर्वा माझ्यासाठी दोघेही खूप महत्त्वाचे आहात. तुम्हा दोघांसाठी माझ्या हृदयात एक विशेष असं स्थान आहे. अशा वेळी माझ्या बोलण्याने दोघांपैकी कोणीही दुखवू नये हीच माझी भावना असते गं. मी पूर्वाला समजावलं आहे की तू या कुटुंबासाठी काय काय केलं आहे, तुझ्या सुनेकडून काय अपेक्षा आहेत. फक्त तिला थोडा वेळ दे या घरात ॲडजस्ट होण्यासाठी. ती तुला नक्की आवडायला लागेल याची मला खात्री आहे. आई, मी जेव्हा हॉस्टेलवर होतो तेव्हा तुझ्या आठवणीने व्याकुळ होऊन कसा रडायचो ते तुला आठवतंय ना? तसंच पूर्वासुद्धा तिच्या आईवडिलांना मिस करत असते. म्हणून प्लीज तिला मुलगी म्हणून स्वीकार कर. आणि लहान मुलांसारखं सगळं शिकव. कारण पूर्वा वाईट नाही गं. तुझ्यामध्ये नक्कीच तिच्या आईला बघत असेल म्हणून ती तुझ्यावर रागवेल, चिडेलही. पण मला जसं प्रेमाने जवळ घेऊन समजावतेस, माझा राग काढतेस, तसं तिलाही समजावून सांग. नक्कीच तिलाही तुझा लळा लागेल. मी आधी मला नाश्त्याला, डब्याला उशीर झाला की चिडायचो, ओरडायचो, पण मी पूर्वावर नाही चिडत. याचा अर्थ असा नाही की माझं तिच्यावर जास्त प्रेम आहे आणि तुझ्यावर नाही. पण आई, त्यावेळी तुझी जी धावपळ व्हायची ती कळायची नाही मला. पण आता मोठा झाल्यावर घरात एका स्त्रीचं महत्त्व काय असतं हे मला चांगलंच कळायला लागलं आहे. म्हणूनच मी तिच्या या गोष्टी सोडून देतो. त्यासाठी खरंच तू मला माफ कर. त्यावेळी मी तुला नाही समजू शकलो. मी पूर्वाला तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वातंत्र्य देतो. कारण तुझी स्वप्न बाबांच्या दबावाखाली अपूर्ण राहिली आणि त्याचं दुःख तुला आजही आहे.
तुलाही तुझे स्वप्न पूर्ण करायचे होते, पण ते राहूनच गेले. आणि आजही तू त्यासाठी बाबांना दोष देते. म्हणूनच मला वाटतं की पूर्वाने तिचे स्वप्न पूर्ण करावे. खरं सांगू आई, तूच माझ्यासाठी सगळं काही आहेस. प्लीज निवांत राहा. माझ्या हृदयातील तुझं स्थान कोणीही कधीही घेऊ शकत नाही. मलाही माहिती आहे, तुझ्यावरचा अतूट प्रेमामुळेच तुझ्यामध्येही असुरक्षिततेची भावना आली असणार. उगीच गैरसमज करून माझ्यापासून दूर जाऊ नकोस. मला आणि पूर्वाला तू आयुष्यभर हवी आहेस. तुला दुःखी ठेवून आम्ही दोघेही खुश नाही राहू शकणार. तूच आमचा आधार आहेस. प्लीज या नवीन नात्याचा स्वीकार कर. तुझाच प्रिय अजय. आज अजयचे पत्र वाचून आईच्या डोळ्यातही पाणी आलं होतं. आज तिनेही ठरवलं की आपण सुनेला मुलीप्रमाणे प्रेम द्यायचं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.